bengali समाजाकडून साजरा केल्या जाणाऱ्या श्री श्री श्यामा kali pooja उत्सवात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. हा कार्यक्रम आर सी एम गुजराती शाळा, फडके हौद चौक, कसबा पेठ, pune येथे संपन्न झाला. याप्रसंगी आमदार hemant rasane प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. नगरसेवक विशाल धनवडे, दत्ता देवकर, गजराज चोक्सी, महेंद्र सोलंकी, अरविंद कोठारी, तुषार रायकर, pune शहर सार्वजनिक kali pooja कमिटीचे सेक्रेटरी सुब्रतो मजुमदार, खजिनदार विनोद संत्रा, उपसेक्रेटरी अमर माझी, सदस्य अनुप माहिती, महादेव माझी, पूर्णचंद्रदास, संकेत मजुमदार आदी मान्यवरांसह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या रक्तदान शिबिरात शंभरहून अधिक बाटल्यांचे संकलन करण्यात आले. याप्रसंगी विविध समाजोपयोगी कार्यक्रमांचेही आयोजन करण्यात आले होते. तसेच आदिती चक्रवर्ती, पार्थ दत्त, आनंदिता चंदा यांनी गायनकला सादर करत उपस्थित श्रोत्यांची मने जिंकली.
আকাশ নীলে ডানা মেলে দিও তোমার ডাকে তোমায় নতুন জীবন। স্মৃতিগুলি কখনো যদি মনে পড়ে যায়, পারবে কি ভুলতে তুমি কখনো আমায়? ভোলা কি যায় গো সে প্রথম প্রেমের রঙিন ছোঁয়া?
राज्यातील तेरा जिल्ह्यांमध्ये ओला दुष्काळ पडलेला आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जगण्याचे बळ दे, अशी प्रार्थना आमदार hemant rasane यांनी याप्रसंगी kali मातेच्या चरणी केली. ते पुढे म्हणाले, कोलकातामधून पुण्यात आलेल्या काम करणाऱ्या सुवर्ण कारागिरांनी या महोत्सवाची सुरुवात केली होती. पुण्यातील bengali समाजासह विविध धर्मीय आणि सांस्कृतिक घटकांना एकत्र आणणारा हा उत्सव गेल्या पंचवीस वर्षांपासून सामाजिक ऐक्य, भक्ती आणि सेवाभाव यांचा सुंदर संगम साधत आला आहे. आज हा उत्सव पुण्याच्या मातीचा झाला आहे असे म्हणले तरी वावगे ठरणार नाही, असेही त्यांनी नमूद केले.
आज आपल्या bengali समाजाच्या वतीने गेले पंचवीस वर्ष या ठिकाणी मातेचा उत्सव अतिशय भव्य प्रमाणात साजरा केला जातो. जवळजवळ पाच ते दहा हजार bangali कुटुंब या ठिकाणी या उत्सवात सहभागी होत असतं. तिथे इथे मातेचं दर्शन घेऊन त्या ठिकाणी प्रसाद आणि इतर सर्व कार्यक्रम, त्याचबरोबर समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो या हिशोबाने रक्तदान शिबिर हे सुद्धा आयोजन हे bangali समाजाच्या वतीने या ठिकाणी केलं जातं. आज या मतदारसंघाचा आमदार म्हणून त्यांनी मला मातेच्या दर्शनाला या ठिकाणी बोलवलं. मातेचा दर्शन आणि आशीर्वाद मी घेतला. त्याचबरोबर मातेचरणी मी प्रार्थना केली की आज maharashtraमध्ये जे ओला दुष्काळामुळे माझ्या शेतकरी बळीराजा आहे, जो संकटात आहे, त्याला या संकटातून तू लवकरात लवकर बाहेर काढ. या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ फडणवीस हे पूर्ण शक्तीनिशी शासकीय मदत देऊन संपूर्ण या तेरा जिल्ह्यामधील ज्या जमिनीचा मुरूम गेलाय त्याच्यापासूनची काळजी घेऊन त्या शेतकऱ्यांना उभ्या करण्याकरता कसोशीने प्रयत्न करतायत. यामध्ये आपल्या सगळ्यांचा सुद्धा सहभाग हा त्याच्यात वा-, वाढतो. या मतदारसंघाचा आमदार एक जबाबदार नागरिक म्हणून, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचा पदाधिकारी म्हणून आमच्या ट्रस्टच्या माध्यमातून एक कोटी रुपये आपण ह्या उत्साह ह्या अतिवृष्टीला आपण शेतकऱ्यांच्या मदतीकरता दिले, पंचवीस लाख रुपये बँकेच्या माध्यमातून दिले. असे एकूण जवळजवळ दोन कोटी रुपयाचा निधी आपण या फुल ना फुलाची पाकळी या शेतकऱ्यांच्या मदतीकरता दिली. मी आपल्या माध्यमातून सर्व समाज बांधवांना ही विनंती करेल की आपण हा जो काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत असणारा आपला देश आणि या देशामध्ये येणाऱ्या कुठल्याही संकटाला आपण सगळे मिळून सामोरं जातो. दिवाळी सण आपण मोठ्या प्रमाणात साजरा करतो. त्याचंच मूर्तिमंत उदाहरणामुळे bangali समाजाच्या देवीचा उत्सव हा पंचवीस वर्ष या ठिकाणी आपण सगळे एकोप्याने साजरा करत असतो. आज सगळी धर्म संस्कृती परंपरा ही आपली सगळी इथं जपली जाते. अशी जतन करत असताना समाजातील जो अडचणीतला असणारा आपला स-, शेतकरी बांधव आहे त्याला सुद्धा मदत केली पाहिजे, त्याची सुद्धा दिवाळी गोड झाली पाहिजे. आणि आज या bangali समाजाच्या माध्यमातून या ठिकाणी जो भव्य उत्सव हा साजरा केला जातो, ही आपली धर्म संस्कृती परंपरा टिकवण्याचा एक द्योतक आहे आणि त्याच्यात आपल्या maharashtraतील आपल्यासारखे सगळेजण आपण त्याच्यात समा-, समाविष्ट होतो. ही आपल्या संस्कृतीची खऱ्या अर्थाने ओळख आहे आणि हीच ओळख आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून दिली. या समितीचे अध्यक्ष आमचे मित्र सुब्रतो मुजुमदार आणि त्यांची सगळी टीम यांनी खूप अतिशय चांगल्या पद्धतीने इथे हा उत्सव साजरा केला. त्यांच्या या उत्सवात मातेचरणी मी प्रार्थना करतो की या maharashtraतील तेरा कोटी जनता असेल, या देशाची एकशे चाळीस कोटी जनता असेल, तिला सुखी समृद्धी समाधानी ठेव. आईचा आशीर्वाद सगळ्या भारत मातेच्या ना पुत्रांवर तिचा आशीर्वाद राहून दे, ही मी मातेच्या चरणी प्रार्थना केलेली आहे आणि ह्या उत्सवाला मी मनापासून शुभेच्छा देतो.
Moshi NEWS NETWORK Mohit Shinde, Pune.